दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. राधानगरी तालुक्यातील ओलवण येथील अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी संतोष शामराव पाटील, वय 30, राहणार ओलवण, तालुका राधानगरी याला आज राधानगरी पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की या घटनेतील पीडित ही अल्पवयीन आहे. आरोपी आणि पीडित हे ओळखीचे आहेत. आरोपीने जवळजवळ एक वर्षापासून पीडितेला ग्रामपंचायत ओलवण व दाजीपूर प्राथमिक आरोग्य केंद्राजवळील झोपडपट्टीमध्ये बोलावून घेऊन तिच्यावर तिच्या संमती नसताना वारंवार एक वर्षापासून तिचे कपडे काढून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले होते. सन एप्रिल 2024मध्ये पीडित बालिका दूध घालण्यासाठी दाजीपूर दूध डेअरीमध्ये आली असता आरोपीने तिला जबरदस्ती ओढत नेऊन तिच्यावर शारीरिक संबंध ठेवले होते. त्या पीडित बालिकेच्या पोटात दुखू लागल्याने तिच्या वहिनीने कणकवली येथील वेदांत इमेजिंग सेंटर, तेली गल्ली येथे जाऊन सोनोग्राफी केली असता डॉक्टरांनी ती 4 महिन्यांची गरोदर असल्याचे सांगितले. म्हणून तिने आरोपी संतोष शांताराम पाटील यांच्या विरोधात प्रथम कणकवली पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर राधानगरी पोलिसांनी आरोपीवर आज गुन्हा दाखल करून अटक केली. या घटनेचा तपास राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.